कोपरगावामध्ये पैसे दुप्पट करून देतो असं आमिष दाखवून अनेकांना फसवणाऱ्याला पोलिसांनी पंढरपुरातून अटक केली आहे. शहर पोलिसांच्या या उल्लेखनीय कारवाईचं नागरिकांकडून स्वागत केलं जात आहे. 90 दिवसांमध्ये पैसे दुप्पट करून देतो असं आमिष दाखवून कोपरगावसह शिर्डी आणि राहता परिसरातील नागरिकांची फसवणूक करणाऱ्या ईश्वरप्रसाद सुदाम शिंदे, वयवर्ष 41, राहणार साहिलनगर, गोविंदपुरा, जिल्हा अहिल्यानगर याला कोपरगाव शहर पोलिसांनी पंढरपुरातून अटक केली. दिनांक 12 जुलै 2025 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्हा क्रमांक 369/2025, भारतीय न्याय संहिता कलम 316(2), 318(4) अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. फिर्यादी अनिसा असद सय्यद, वयवर्ष 47, राहणार समतानगर, कोपरगाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीनं त्यांच्याशी ओळख वाढवून विश्वासात घेऊन 90 दिवसात पैसे दुप्पट करून देण्याचं आमिष दाखवलं होतं. फिर्यादीकडून रोख 2 लाख आणि फोनपे ॲपद्वारे 2 लाख रुपये असे एकूण 4 लाख रुपये घेतले आणि पसार झाला. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या आदेशानुसार श्रीरामपूर सायबर सेलच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेण्यात आला. त्याचे लोकेशन पंढरपूर येथे असल्याचं निष्पन्न झाल्यानं police head constable Baban Tamnar, police constable Dnyaneshwar Bhangare आणि पोलीस कॉन्स्टेबल यमुनाजी सुंबे यांनी तेथे जाऊन सांगोला रोडवरून आरोपीस अटक केली. अतिरिक्त तपासात आरोपीनं कोपरगाव, शिर्डी आणि राहता परिसरात इतर नागरिकांनाही फसवल्याचं उघड झालं असून या प्रकरणात पुढील चौकशी सुरू आहे. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांचे मार्गदर्शन लाभले. Police head constable Tamnar, Bhangare, Sumbe तसेच सायबर सेलचे police head constable Santosh Darekar, police Naik Dhanad आणि पोलीस कॉन्स्टेबल वेताळ यांनी या कारवाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.